पुरा पागल आहे तू, पागल. कशाला मला मराठा ताण नाही.
त्यामुळे विद्यार्थ्यांनी इथे प्रवेश घेतल्या क्षणी
रॉयल एंट्री नाही, इथं गाड्या जायच्या बाबा, तिकडे नाही जायचं. गाईज, Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर आत्ता चाललं मी कॉलेजला, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज कॉलेजला बोललेलं माहीत कशासाठी, तर चला जातो. तर जास्त असं शूट करण्याचं शूट करीन कॉलेजमध्ये. काय पहिलं मस्त मग चहा पितो, मग जातो कॉलेजला. साहिल तो घ्यायला, मग जातो कॉलेजला. चला काय निघालो आम्ही आता कॉलेजला जायला. तर पहिलं कॉलेजला जातो का काय माहीत नाही. कॉलेजचा 10 वाजता आहे. रायडर बघा आता साहिल आता घ्यायला मस्त पैकी. तर आलो आता आपण रायत्याच्या पुलावर. तर त्या साईडला नवीनच ब्रिजचं काम चालू आहे. तर इकडं पण बघा बघा रायत्याच्या पुलाचं नवीन काम चालू आहे. तर इकडे खड्ड्यांच्या बाई आम्हाला यायला जमत नाही, म्हणून आम्ही कॉलेजला येत नाही जास्त. एक महिन्यातलं उंगवल्या कॉलेजला यायला. बघा नुसतं खड्ड खड्ड. मारली दोघं रॉयल एंट्री. केस संभाल पहिले. पोचलो कॉलेजमध्ये, एंट्री मारली. बबल्या व्हायची एंट्री बघू शकता तुम्ही. तर ए नयनचं काय करता ना आमच्या इथं मंदिर जवळ? नयनचं आहे ना तिथं.
काय धावड्या ते पोरी बघायला गेले.
ए बबल्या, कॉलेजमधले आलो बाहेर, नाही जोरांचा पाऊस पडायला लागलाय बघा. काही
पुरा पागल आहे तू, पागल. कशाला मला मराठा ताण नाही.
त्यामुळे विद्यार्थ्यांनी इथे प्रवेश घेतल्या क्षणी आम्ही इथे दाखले वाटप शिबिराचं आयोजन करतो.
काय दोन तीन
कॉलेजमध्ये स्कॉलरशिपचे आपल्यामध्ये डिसिप्लिन राहावी किंवा कुठलाही गैरप्रकार होऊ नये.
जस्ट घरी आलो कॉलेजमधून, तर 3 तास लागले कार्यक्रमाला. हो, पक्की भूक लागलेली आहे. तर 11 वाजता कॉलेज सुटणार होता, तर कॉलेज 1:30ला सुटला. तो 10चा कार्यक्रम होता, तर का कार्यक्रम झाला 10:30 वाजता सुरू, एवढा टाईम. तर पक्की भूक लागलेली. तर आता घरी आलो, तर मस्त पहिले जेवण बिवण करतो, मग भेटतो तुमच्याशी थोडा वेळ. भात पातोऱ्या आणि मुगाची डाळ आणि इकडे उसल. तर मस्त पैकी गाईज पहिले जेवण करून घेतो, मग तुम्हाला भेटतो. रॉयल एंट्री नाही, इथं गाड्या जायच्या बाबा, तिकडे नाही जायच्या. हवालदारचा बेकार काम असतं इथं. आता फुल टाऊन जिम करतील का तुम्ही आता?
नाही, एका दिवसात बॉडी का बाबा हे टकली यांनी कवा गेली टकली अशी.
आम्हाला शिकवणार आहे राजला, संकेतला आणि मना.
काय त्यामुळे आपला ट्रेनर नाही ना अजून आला.
नाही, तू ये आमचा. तुझ्या ओळखीचा आहे का?
गाईज, पनूनी शिकवायला घेतलेलं नाही, सरही शिकवायला घेतलेलं नाही.
घे ना तू, घे ना तू पहिले. कसा शिकव ना. कसा असं असं का? ठीक आहे, बरोबर आहे. ते का म्हणजे
हा घे चलो. नाही, मी नाही उचलत सध्या.
बाबा हिला बी
नाही इलत. आठ सिद्धू नाही उचलू शकत.
हिलोला, हिलोला.
हिलोला. ए मस्ती नका करू, मस्ती नका करू, मस्ती नका करू, मस्ती नका करू.
ते उचलला. यो. काय
अरे नाही उचलला, अरे नाही उचलला देवी यार.
उचललेला.
यो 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 वाला उचल. असा करायला लागला बा असा. लहान टाकल्या बाबा संकेत. आता की बारी झाला राज, कुठलं झालं राजची वारी. संकेतचा किती आला बार बार. काय बघतोस काय? बरोबर आहे, बरोबर आहे.
आता राज मारतो.
तुझी वारी.
डबल घे, डबल. वरून आबे नको, डबल घे ना.
गाईस, तर जिमच्या घरी आलो, तसंच गेलो मी पहिले बैठकीला. तर बैठकीशी आलो घरी, तर जेवण बिवण झाला. तर मी घेतले आता मस्तपैकी खीर खायला. बघा, मी घेतलं तर खीर खातो. तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आपला ब्लॉग डेली येतील कंटिन्यू, तर बघत राहा. आपला ब्लॉग दररोजचे अपलोड होतील 1 वाजता दुपारी. तर ब्लॉग शेअर करा जास्तीत जास्त ना, जास्तीत जास्त सबस्क्राईबर करा नवीन असेल तर. चला, बाय बाय.